जोडभावी पेठ येथील श्री जैन श्वेतांबरी मूर्तीपूजक संघात जैन गुरु भगवंतांचे चातुर्मासिक प्रवेश झाला. यावेळी सम्राट चौक येथील संकेश्वर मंदिरापासून निघालेला भव्य मिरवणुकीत परमपूज्य आचार्य देवश्री हरिभद्र सुरीश्वरजी मसा एवं आचार्य देवश्री हितरत्न सुरीश्वरजी मसा आदी ढाणा यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. सदर मिरवणुकीत बँड, बग्गी, महिला मंडळ कळस घेऊन तसेच शासन सेवक ग्रुपचा बँड लक्षवेधी ठरलाय. सदर मिरवणुकीमध्ये जितेंद्र अकरानी, इंदरमल जैन, हर्षल कोठाडी, विजय डाकलिया, कनुभाई शहा, चेतन बाफना, रेखा मेहता, कल्पना भस्साली, अंजना दोशी, संगीता जैन, भव्य मेहता, उषाबेन रामबीचा हे उपस्थित होते. गुरु महाराज 4 महिने सोलापूर येथील जोडभावी पेठ येथे रोज सकाळी 9:30 वाजता प्रवचन देतील.
श्री मूर्तिपूजक श्वेतांबर जैन संघ या संघमध्ये परमपूज्य आचार्य भगवान श्री हरिभद्र सुरीश्वरजी महाराज साहेब आणि परमपूज्य आचार्य भगवान श्री हितरत्न सुरीश्वरजी महाराज साहेब आदी ठाणा 2 यांचं विराजमान झालेलं आहे आणि आज संकेश्वर मंदिर ते जोडभावी पेठ त्यांची भव्य मिरवणूक काढून आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. आज 20 तारीख, येत्या 20 तारखेपासून आमच्या चातुर्मासची सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविकांनी सकाळी 9:15 ते 10:15 प्रवचनचा पूर्ण लाभ घ्यावा व 4 महिने जास्तीत जास्त हजेरी लावून श्री संघ जैन संघाची शोभा वाढवावी, असे मी आज येथे सांगत.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.